जगन्माता पार्वतीनं प्रश्न विचारला, म्हणजे देवा तुम्ही देवाचे देव कोण? महादेव म्हणतात तुम्हाला. पार्वतीनं विचारलं, महादेव म्हणतात. भगवान शंकर म्हणले सगळेच म्हणतात, सगळेच म्हणतात महादेव. पार्वती आई साहेबांना प्रश्न विचारला, ते तुळशी हार गळा काशी पितांबर, त्याचा सौभाग्य बघितलं का म्हणले, त्याची श्रीमंती बघितली का म्हणले. म्हणजे काय, सोन्याचा कळस झळझळीत सोनं सळा,
कळस दिसत
कळस दिसतो सोजवळा. भगवान शंकर म्हणले मालकाच्या पुढं दुसऱ्याचं गुणगान करायचं कोणा पुढं? मालकाच्या पुढं दुसऱ्याचं गुणगान पतिव्रता स्त्रीनं करू नये, हे पतिव्रतेचा धर्म आहे, भगवान शंकर सांगतात. पण एक जुनी म्हण आहे बघा, येळकोट म्हणता राहीना मूळ स्वभाव, असं म्हणतात बरं का दत्ता महाराज, मलाही माहित नाही. माणसाचा स्वभाव जात नसतो. ती म्हणली तसं नाही व, तुम्ही सुधरावं म्हणून. कोण सुधरावं म्हणून? जगन्माता पार्वती म्हणते तुम्ही सुधरावं म्हणून. महादेव म्हणले आता तूच राहील मला सुधरायची. म्हणून प्रत्येकाच्या घरची बाई म्हणते नकर सुधरायचं म्हणजे अजून सुधरलो नाही म्हणा की. थोडं तरी माणसानं टापटीप मध्ये राहत जावं. ते म्हणले पार्वती हे जे माळ आहेत ना, हे जे मुंडके आहेत ना म्हणले ते माझे नाहीत. म्हणजे कुणाचे आहेत? जे शानपण शिकवाले तिचीच आहेत. कुणाचे आहेत? जे शानपण शिकवाले तिचीच आहेत. ते म्हणले कुणाचे आहेत? मी ते म्हणले तुझेच आहेत. कुणाचे? तुझे आहेत. तेव्हा माझे मुंडके आहेत, तुमचे कुठे गेले? प्रश्न सहजच ऐकू. भगवान शंकर सांगतात माझ्या सद्गुरूंनी मला ज्ञानाचा उपदेश केला. शिवानंद बोध म्हणून एक ग्रंथ आहे, कारण अनेक ग्रंथामध्ये वेगवेगळं चिंतन आहे. त्या शिवानंद बोधामध्ये भगवान शंकर माता पार्वतीला उपदेश करतात, माझ्या सद्गुरूंनी माझं जन्म मरण खंडन केलेलं आहे.
मला जन्मही नाही, मला मृत्यूही नाही. मग पार्वती आई साहेबांनी विचारला, मग एवढे मुंडके का धारण केला? ते म्हणले, तुझे अनेक अवतार झाले, तुझे अनेक रूप झाले आणि तू मला सर्वस्व तनाने मनाने धनाने अर्पण झाल्यामुळं, माझी सेवा केल्यामुळं तू मला प्रिय आहेस. पण मी काय केलं, मुंडमाळा धारण केल्या. भगवान शंकरांना माता पार्वतीनं प्रश्न विचारला, आता इथून पुढं कसं करणार? ते म्हणले, इथून पुढे तुझी मुंडमाळा धारण करणार नाही. मग काय सांगणार? आदिनाथ उमा ब्रीज प्रगटले. भगवान शंकरांनी माता पार्वतीला ज्ञान सांगितलं आणि ते ज्ञान ज्ञानोबाराय सांगतात, हे कुठून आलं? ना आदि गुरु शंकरा. माता पार्वतीनं प्रश्न विचारला, महाराज म्हणले, मा देवा माझे अनेक जन्म झाले, पण आता जन्म नको, जन्म नाही रे अनेक, तुका म्हणे माझी भाक. भगवान शंकर माता पार्वतीला ज्ञान देतात आणि त्या ज्ञानातून या जगामध्ये उत्पत्ती झाली. महाराज, तेच ज्ञानगंगा इथपर्यंत आली, तेच ज्ञानगंगा गीतेमध्ये आहे, तेच ज्ञानगंगा माऊली ज्ञानोबा यांच्या ज्ञानेश्वरीमध्ये आहे आणि त्याच ज्ञानगंगेचा वापर सर्व साधू संतांनी केलेला आहे. म्हणून ती मुंडमाळा का धारण केल्या? आता इथून पुढं तुला जन्म नाही. का जन्म नाही? अज्ञान नष्ट केलं. नेमकं कोणतं अज्ञान नष्ट केलं? तर मितूपणाची झाली बोळवण एका जनार्दनी श्री दत्त झाला. असंच आहे का? बरोबर आहे. मग काय नष्ट केलं? मी तू पण नष्ट केलं. आणि मी तू पण नष्ट करणं म्हणजे ज्ञानाची प्राप्ती होणं. म्हणून शिवसंप्रदायामध्ये प्रमाण आहे, मी तू पण.
मी तो पण हा नुरी रे अन सुख अक्षयी घेरे. भगवान शंकरांनी माता पार्वतीला अक्षय सुख दिलं, ज्या सुखाचा कुठंच नाश होत नाही. आणि आनंदाचं प्रतीक माता पार्वतीचं प्रतीक म्हणून भस्मवटी रुंडमाळा. आणि माता पार्वतीला जे ज्ञान प्राप्त झालं महाराज, ते कोणतं ज्ञान आहे? या गीताची थोडी स्वयं शंभू विवरी तेत भवानी प्रश्न करी चमत्कारुनी. जगन्माता पार्वती प्रश्न करते, तुमच्या जीवनामध्ये जे ज्ञान प्राप्त झालं ते आमच्या जीवनामध्ये प्राप्त करायचे, काय करावं लागेल? ती म्हणली एक नातं तोडावं लागेल आणि दुसरं जोडावं लागेल. काय करावं लागेल? एक नातं तोडावं लागेल. कोणतं नातं तोडावं लागेल? पती पत्नीचं नातं तोडावं लागेल आणि गुरु शिष्याचं नातं जोडावं लागेल. जगन्माता पार्वती सांगते, मग हे ज्ञान आतापर्यंत का सांगितलं नाही?
भगवान शंकर सांगतात, आतापर्यंत या ज्ञानाविषयी तुझ्या अंतःकरणामध्ये आवड निर्माण झाली नाही. मग जशी आवड आहे तसं ज्ञान सांगावं लागतं. आणि ते जीवनामध्ये एकदा ज्ञान प्राप्त झाल्यानंतर काय होतं? सुख अक्षयी गिरे. मग कोणती अवस्था प्राप्त होते जीवनामध्ये? आनंद प्राप्त होतो. दत्त संप्रदायामध्ये प्रमाण आहे, आनंदा भजावे. लक्ष द्या, आनंदा भजावे, द्वैतासी त्यागावे आणि सर्वाभूती पाहावे भगवंत. सर्वाभूती पाहण्याची दृष्टी कधी येते? ज्ञानानेच येते. भेदा भेद भ्रम तुका म्हणे भेदा भेद गेला वाद खंडुनी. पार्वतीच्या जीवनामध्ये काय झालं? वाद नष्ट झाला. कोणता? मी आणि तू. मग काय प्राप्त झाला? आनंदुरे आनंदुरे आजी आनंदुरे. दिगंबर पाटील, सध्या असे प्रमाण बंद झालेत. का बंद झालेत? कीर्तनकार या प्रमाणाकडे जाणार गेलेत. का जाणार गेलेत? जेवढं पाठ केलं तेवढंच करू लागलेत.
जेवढं पाठ केले ना कीर्तन तेवढंच करू लागले. म्हणजे जुने प्रमाण काय आपल्याकडे अजून लोपले म्हणायला काय हरकत नाही. त्या चालीमध्ये आनंद आहे, त्या प्रमाणामध्ये आनंद आहे. महाराज सांगतात आनंदुरे. आणि हा आनंद कधी प्राप्त होतो? हाती त्रिशूळ. हाती त्रिशूळ शब्द आहे हा, थोडं बारकाई. हाती त्रिशूळ. हा आनंद कधी प्राप्त होतो? हातात घ्यावा लागतो. हा आनंद जीवनामध्ये कधी प्राप्त होतो? हातात घ्यावं लागतं. प्रमाण आहे बघा भारुडामध्ये बी. आधी
मन घ्यावे हाती.
हा, कीर्तनकारानं प्रमाण असलं तरच बोलत जावं. काय काय हातामध्ये घ्यावं लागतं? हातात त्रिशूळ घ्यावं लागतं. भगवान शंकर हातामध्ये त्रिशूळ घेतात. तीन शूळ सांगितले. तिन्ही शूळापासून जीवाला धोका आहे. एक सत्वगुणाचा शूळ आहे, एक रजोगुणाचा शूळ आहे आणि एक तमोगुणाचा शूळ आहे. तुम्ही म्हणताल महाराज मग सत्वगुण राहावं, तमोगुण राहावं का रजोगुण राहावं? हा, हे उत्तर कशामुळे चुकलं माहितीये का? निळ घालून आलेली उपन्याला मामा, तुमचं उत्तर चुकलं नसतं. आल्या आल्या जर टाळ घेतला असता तर चुकलं नसतं. म्हणून तर लोक म्हणतात तिरुपै पण नजर बारीक आहे. म्हणून सत्वगुण असावं, रजोगुण असावा का तमोगुण असावा, तिन्ही बी अवघडच आहे. कुत्र भुकणारा असावं, कुत्र चावणारा असावं का कुत्र उग कुटकी मोडणारा असावं? होय चष्मेवाले मामा, भुकणारा असावं. आणि नुसतंच भुकून काय करावं? अवघड आहे, अवघड अवघडच आहे महाराज. परमार्थ देखील अवघडच आहे. परमार्थामध्ये जेवढं अज्ञानाने नाश होतो, थोडं आता बारकाई नाही इथं लक्ष द्या, कारण हे अभंग इथं आल्यावर आमचे शिवाजी मामा सांगितले महाराज हे अभंग घ्या. आता कुठं कुठं परीक्षा बी असते, ह्यानं पाठ करून आलेलं करतोय का आपल्या मनाचं करतोय?
जेवढं परमार्थामध्ये अज्ञानानं नाश होतो काशीनाथ महाराज, तेवढा नाश ज्ञानाने देखील होतो. ज्ञानेश्वरी मध्ये ओळी आहे महाराज. नवल अहंकाराची विशेष न लगे अज्ञाना पाठी, सज्ञानाचे झोंबे कंठी नाना संकटे नाचवी. महाराज.